न्यूज न्याय तुमचा खरं म्हटलं तर तो कालचा विषय आहे माझ्या मोबाईल बंदी घालण्याविषयी बोललो नव्हतो हिंदू महासभेसाठी माझ्या शुभेच्छाही दिल्या होत्या परंतु तिथं जे डी राजा म्हणून जे तेलंगणाचे आमदार आहेत ज्यांच्यावर साधारणतः एकशे पाचपेक्षा पेक्षा जास्त गुन्हे आहेत अठरा ते वीस गुन्हे हे जातीय द्वेष निर्माण करणारे आणि म्हणून त्यांना विरोध केला होता बाकी कार्यक्रमास विरोध नव्हता आणि जे कपिल पाटील बोलतात हे सपशेल खोटे बोलतात कारण माझ्याकडं त्यांचाच बॅनर आहे की कपिल पाटील फाउंडेशनच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित केला अशा प्रकारचा बॅनर हा तुम्हाला मी बॅनर दाखवतो आयोजक कपिल पाटील फाउंडेशन सुमित पाटील कारण कदाचित ते सुमित पाटीलला ओळखतही नसतील तो त्यांचा पुतण्या आहे आयोजक ते होते आणि माझं म्हणणं असं आहे की गेल्या दहा वर्षात कपिल पाटीलने असा कुठलाही कार्यक्रम ठेवलेला नाही तर ईदला दोन दिवस असताना भिवंडी हा संवेदनशील आहे हे आपल्याला देखील माहीत आहे परंतु अनेक वर्ष सर्व हिंदू मुस्लिम बांधव एकत्रितपणे एकोपाने राहतात सगळ्यांमध्ये आज चांगल्या प्रकारची एकतेची भावना आहे आणि ईदच्या दोन दिवस अगोदर असा प्रकारचा कार्यक्रम ठेवून कुठल्याही प्रकारचं वादग्रस्त विधान त्यांनी करू नये किंवा केल्यास कुठली दुर्घटना होत असेल किंवा जसं मी बोललो की कुठला वाईट प्रकार जर घडला तर त्याला सर्वस्वी जबाबदार हे कपिल पाटील फाउंडेशन असेल म्हणजेच कपिल पाटील असतील आणि म्हणून मी त्याला डी राजा यांना टी राजा यांना फक्त विरोध केला होता बाई कार्यक्रमाला विरोध नव्हता केला म्हटलं तर काय कपिल पाटलांच्या बुद्धिमत्तेची मला कीव यायला लागले कपिल पाटलांना मी सांगतो अरे तुमचेच दोन दोन खासदार तुमच्याच पक्षाचे दोन दोन खासदार जाहीर बोलले होते अबकी वार चारशो पार ह्याच्यासाठी की आम्हाला संविधान बदलायचं आहे कालचं टी राजांचं वक्तव्य बघा ना तुम्ही की आम्हाला हम लोग चारशो पार इसके लिए बोल रहे थे की हमको हिंदू राष्ट्र बनाना म्हणजे हे ते जे बोलतात ना हे त्यांना कदाचित अवगत नसेल कळलं नसेल ते माझ्या बुद्धिमत्तेविषयी बोलतात त्यांनी त्यांची बुद्धिमत्ता तपासून पाहावी त्यांच्या खासदारांची वक्तव्य तपासून पाहावे मग त्यांच्या लक्षात येईल की नक्की काय कायदेशीर कारवाईची धमकी दिली मी वाट बघतोय कपिल पाटलांचे अजून दहा मॅटर आहेत अजून बुलेट ट्रेन आलीच नाही इकडं अजून समृद्धीचा विषय आहे अजून त्या क्रशरचा विषय आहे अजून त्या हायवेला गाले होत आहेत कपिल पाटलांचे एक विषय नाही होत त्यांची एक नोटीस मला आली ना तर दहा शासकीय नोटीस चौकशीचे चा आदेश त्यांचे निघतील हेही लक्षात ठेवा मी वाट बघतोय सी आय वी न्यूज प्रयत्नामचा न्याय तुमचा